शरद पवारांनी एक जागा देण्याचं मान्य केलंय. आमची मागणी तीन जागांची आहे. आमचं बोलणं सुरू आहे. जोपर्यंत आमचं गणित बसत नाही तोपर्यंत वाट पाहू, नाहीतर स्वतंत्र लढण्याचा आमचा विचार आहे. परभणी दौऱ्यावर असणाऱ्या जानकरांनी हे विधान केलं. यामुळे नव्या राजकीय चर्चांना तोंड फुटलंय. महायुतीला सोडचिठ्ठी देणारे जानकर पुन्हा महायुतीचे दरवाजे ठोठावतायत का? पवारांमुळे त्यांचा करेक्ट कार्यक्रम झालाय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आता महाविकास आघाडीकडून अपेक्षाभंग होणार असल्याची भावना जानकरांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे ते प्रकाश आंबेडकरांसारखं दबाव तंत्र वापरतायत की खरंच पवारांवर नाराज आहेत, हा प्रश्न आता सामान्यांना पडतोय. मुळातच जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा उदय हा शरद पवारांच्या राजकीय विरोधातून झाला. भाजपला दोन हजार चौदा साली लोकसभेत व विधानसभेत मोठं यश मिळालं. यावेळी धनगर समाजाचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात सरकारला मिळाला होता. अशा जानकर पवारांच्या मार्गदर्शनाखाली मविआत जाणार असल्याची चर्चा होती. मात्र जागा वाटपात अपेक्षाभंग होत असल्याची भावना जानकरांनी बोलून दाखवली. अशात ते पुन्हा महायुतीत परततील का, हा प्रश्न विचारला जातोय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल भाजप शिवसेनेच्या बाजूने लागला. मात्र सरकार स्थापन झालं ते महाविकास आघाडीचं. भाजप सोबत सत्तेत भागीदार असणारे जानकर विरोधी बाकावर गेले. अशात त्यांनी आपली नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. सरकार विरोधात आंदोलन करणाऱ्या भाजपवर त्यांनी अनेकदा टीका केली. एस टी आंदोलनावेळी ही जानकरांनी भाजप काळात का निर्णय झाला नाही असा उलटा प्रश्न केला होता. नाराज जानकर दिवसेंदिवस महायुतीपासून दूर जात राहिले. मात्र या नाराजीला त्यांनी ठाम निर्णयात बदललं नाही. उदाहरणादाखल आमदार बच्चू कडूंकडे पाहू. त्यांच्या प्रहार पक्षानं महाविकास आघाडीला थेट पाठिंबा दिला, मंत्रिपद मिळवलं. स्वतःला राज्यस्तरावरील नेतृत्व म्हणून प्रस्थापित करण्याची संधी बच्चू कडूंना मिळाली. पुढे महायुतीचं सरकार आल्यावरही ते महायुतीसोबत गेले. जानकरांनी मविआ काळात मित्रपक्षांवर आगपाखड केली. भाषणातून पवारांना पंतप्रधान करण्याची विधानं केली. हे तेच जानकर आहे जे स्वतःला भावी पंतप्रधान म्हणून धनगर समाजापुढे प्रोजेक्ट करत होते. जानकरांचा मविआला पाठिंबा आणि महायुतीला विरोध हा फक्त टीका टिप्पणी पुरताच राहिला, पदरात काहीच पडलं नाही. त्यामुळे जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षात मोठी गळती झाली. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली. त्याच धर्तीवर जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्षही फुटला असल्याची चर्चा आहे. जानकरांच्या हाताखालचेच नेते पक्षावर दावा सांगतात. मंत्रिपदाच्या कार्यकाळात जानकरांकडून कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा मोबदला मिळाला नसल्याची नाराजी अनेकांनी जाहीर केली. पुढे रासपच्या तालमीत तयार झालेल्या अनेक मल्लांनी शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे रासपमधली जानकर आणि मतदारांना जोडणारी कार्यकर्त्यांची मधली फळी गायब असल्याची आता टीका होतीये.
जानकरांनी परभणीतून लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा केली. यानंतर तिथल्या धनगर समाजाच्याच नेत्यांनी जानकरांना विरोध केला. त्यामुळे धनगर समाजात जानकरांबद्दल असणारी नाराजी अधोरेखित झाली. महादेव जानकर सध्या लोकसभा निवडणुकीची तयारी करतात. माढा आणि परभणी या दोन जागेवरून ते स्वतः निवडणूक लढवणार आहेत. राज्यसभा खासदार शरद पवारांची साथ त्यांना मिळणार असल्याची चर्चा होती. मात्र आता ही चर्चा धुसर होताना दिसतीये. शरद पवार हे महाविकास आघाडीचे सर्वात वरिष्ठ नेते आहेत. जागा वाटपातील त्यांचा हस्तक्षेप मोठा आहे. राज्यात मराठा समाजानंतर दुसऱ्या क्रमांकाचा समाज म्हणून धनगर समाजाकडे पाहिलं जातं. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक लोकसभा विधानसभा मतदारसंघात या समाजाची मतं निर्णायक आहेत. जानकर महाविकास आघाडीकडे वाजवी मागणी करत असल्याचं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात. पण प्रकाश आंबेडकरांप्रमाणे सत्तावीस जागांचा प्रस्ताव त्यांनी ठेवला नाहीये. अठ्ठेचाळीस पैकी तीन जागांची जानकरांची मागणी पवार नाकारत असल्याचं जानकर म्हणतात. पवार फक्त एकाच जागेवर जानकरांचं समाधान करू पाहतात. महायुतीत परतण्याचे दोर जानकरांनी पवारांच्या भरवशावर कापलेत. त्यामुळे पवारांनी जानकरांचा ऐन निवडणुकीच्या तोंडावर करेक्ट कार्यक्रम केला का असा प्रश्न विचारला जातोय. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पवारांमुळे खरंच जानकरांचा करेक्ट कार्यक्रम झालाय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.